आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यामध्ये आमचे तलाठी परिवारातले श्री संतोष पवार हे त्यांचे नियमित कर्तव्यावर हजर असताना तिथे एका माथेफिरू व्यक्तीने कोणताही मागचा पुढचा विचार न करता त्यांचा निर्घृण खून केलेला आहे. सदरची घटना अतिशय निंदनीय अशी असून आम्ही जामनेर तालुका तलाठी संघातर्फे या घटनेचा तीव्र निषेध करतो. तसेच सदर आरोपीस शासना जास्तीत जास्त कडक शासन कसे होईल याबाबत शासनाला आम्ही नम्र निवेदन देत आहोत. आज महसूल विभागामध्ये कामाचा अतिशय लोड आहे. शासनाच्या वेगवेगळ्या योजना आम्ही राबवत असतो. त्याचबरोबर आमचं मनुष्यबळ हे अपूर्ण आहे, तरीसुद्धा आम्ही आमचा महसूल विभाग, त्यात खास करून आमचे तलाठी बांधव या योजना पूर्णस्व पूर्णत्वास नेत असतात आणि अशा वेळेस नागरिकांचं सुद्धा सहकार्य आम्हाला अपेक्षित असतं. तरी नागरिकांचं सहकार्य अपेक्षित असतं. आम्ही शासनाच्या सर्व योजनांना राबवण्यासाठी कटिबद्ध असतो, परंतु कालची घटना ही अतिशय दुर्दैवी अशी आहे. तरी आमचे सर्व कुटुंब प्रमुख, महसूल सचिव तसेच माननीय गृहमंत्री साहेब यांना सर्वांना नम्र निवेदन आहे की या आरोपींवर कठोरात कठोर शिक्षा करून त्यांच्यावर कारवाई करावी.